Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
शहराच्या मध्यवर्ती भागात युवतीची छेडछाड, बजरंग दल आक्रमक, नराधम शहबाजला अटक करण्याची मागणी. शहराच्या नालेगाव भागात एका परिसरामध्ये शहबाज शेख नावाच्या इसमाने घरात घुसून अल्पवयीन तरुणीची छेडछाड केली. सदरची घटना काल दिनांक सत्तावीस मार्च रोजी दुपारच्या सत्रात घडली. या घटनेनंतर काल सायंकाळच्या सुमारास बजरंग दल आक्रमक झाले. तर या घटनेला वाचा फोडण्यासाठी थेट पोलीस स्टेशन गाठले. तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून कोठी परिसरात राहणारा शहबाज शेख याच्या विरोधात अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेला अनेक तास उलटून देखील तोफखाना पोलिसांनी आरोपीला अटक केली नाही. प्रशासनाच्या विरोधात संताप व्यक्त करत बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी आक्रमक झालेत.
आज या नालेगाव परिसरामध्ये आपल्या एका अल्पवयीन हिंदू भगिनीला ज्या ठिकाणी तो नराधम शादाब नावाचा नराधम जेवायला यायचा मेसमध्ये, त्या ठिकाणी येऊन घरामध्ये कोणी नसल्याचा फायदा घेत मला पाणी पाहिजे असं सांगून अल्पवयीन त्या भगिनीला त्यांनी घरामध्ये घराची कडी लावून या महिले त्या मुलीची त्यांनी त्या ठिकाणी शारीरिक छळ करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस त्या भगिनीने जोरदार आवाज केला त्यानंतर त्या त्या ठिकाणी पळून जाण्याचा प्रयत्न केला. पळून गेल्यानंतर त्या ठिकाणी आत्ता सकाळी बा साडेबारा वाजल्या वाजता ही घटना घडलेली आहे. अद्यापही त्या नराधमाला अटक झालेली नाही. आपण म्हणतो की हा एका विशिष्ट समाजाचा पवित्र महिना मानला जातो आणि त्या समाजाचा त्या जिहादियानं असं कृत्य केलेलं आहे. असं कृत्य करत असताना या ठिकाणी त्याला शासन झालं पाहिजे आणि त्याला अटक जर लवकरात लवकर झाली नाही आणि त्याला कडक शासन जर झालं नाही तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सकल हिंदू समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शन करेल. ह्या नगर शहरामध्ये आपण पाहतोय, नगर शहर जिल्ह्यामध्ये वारंवार अशा घटना या वेळोवेळी घडत आहेत. कुठल्याही प्रकारचं प्रशासनाचं अशा गोष्टींवरती निर्बंध नाही. गो हत्या असो, महिला मुलींची छेडछाड असो, लव जिहादचे प्रकार असो, हे आपल्याला थांबताना दिसत नाही आहे. आता या गोष्टीला अंत कुठंतरी होत आहे आणि हे जर थांबलं नाही, या घटनेला जर कुठं चाप बसला नाही तर आम्हाला वेळप्रसंगी कायदा हातात घ्यावा लागेल.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.